नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाच्या आता उतरत्या काळाला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील एकूण राजकारण बघता महायुतीला आता महाराष्ट्रात धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात होताना दिसत आहेत. महायुतीला महाविकास आघाडीने महाराष्ट्रात चांगलेच प्रकारे रोखले आहेत. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या झंझावातांनी महाराष्ट्रात मोदी लाट आणि मोदींची ताकद चालू दिली नाहीत. लोकसभा निवडणुका झाल्या, आता थोड्या दिवसानंतर विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. भारतीय जनता पक्ष, अजित पवार गट आणि शिंदे गट यांना मिळून महायुतीला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच आता मोठा धक्का बसलेला दिसतोय. महायुतीचे बडे नेते आता लवकरच महायुतीतून बाहेर निघण्याच्या तयारीत दिसत आहेत. त्यामुळे अजित पवार आणि यांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. याच निर्णयामुळे आता महायुतीतील असलेले मोठे नेते, अजित पवार यांना साथ देणारे छगन भुजबळ नाराज आहेत व ते लवकरच पक्ष सोडणार आहेत असे देखील चर्चा होत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.